भावांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. तर फायनली आपल्याला जे किल्ले रायगडला जायचं होतं ना, तर तिथे येऊन पोहोचलेलो आहे. तर हे pachadपासून 1 किलोमीटर अंतरावरती किल्ले Raigad आहे. तर किल्ले रायगडला जाण्यासाठी 2 ते 3 मार्ग आहेत. एक म्हणजे चित्त दरवाजा आहे, दुसरा नाणे दरवाजा आहे आणि तिसरा म्हणजे रोपवेनं जाऊ शकतो. तर आपल्याला म्हणजे इथे जस्ट हा जो आहे ना तो चित्त दरवाजा आहे, याच्यामधून आपण वरती जाणार आहोत.
श्रीमान Raigad धर्तीवरील आनंदाचा स्वर्ग. पूर्वी हा रायरीचा डोंगर म्हणून ओळखला जायचा. जावळीचे मोरे यांच्याकडून जिंकून येथे तब्बल 14 वर्षात Raigad बांधण्यात आला. चित्त दरवाजामधून 1400 पायऱ्या चढून गेल्यानंतर महादरवाजाचे दर्शन होते. दरवाजाची रचना यू टाईपची आहे, कारण पूर्वीच्या काळात शत्रू तोफेने हल्ला करत किंवा दरवाजा तोडण्यासाठी लाकडी खांबाचा वापर करत, पण you type आकाराचा असल्यामुळे शत्रूला हल्ला करता येत नसे. यामुळे अशा प्रकारची याची कृती आहे. अजूनही आपल्याला या भिंती भक्कम आणि तटस्थ पाहायला मिळतात. chhatrapati shivaji महाराजांनी 1656ला हा रायरी जिंकून घेतल्यानंतर 1656 ते 1670 या रायगडाचे बांधकाम स्वतः हिरोजी इंदुलकर यांनी घरदार विकून 14 वर्षात 350 इमारती, 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या बांधल्या. तिथून आपण वरती आल्यानंतर आपल्याला हत्ती तलाव पाहायला. 6 जून 1674ला chhatrapati shivaji महाराजांचा राज्याभिषेक सोहळा चालू होता. त्या सोहळ्यात 2 महाकाय हत्ती होते. तेथे एक इंग्रज हेनरी ऑक्झिंटन होता. त्याला प्रश्न पडला की हे 2 महाकाय हत्ती इथे आले वरती कसे? त्यावेळेस त्यांनी एका मावळ्याला विचारले. त्यांनी सांगितले की chhatrapati shivaji महाराजांची दूरदृष्टी होती. रायगडाचे काम चालू असतानाच त्यांनी आपल्यासोबत 2 पिल्लं आणले होती आणि त्यांना याची कल्पना होती की याच गडावरती आपला राज्याभिषेक होणार आहे. तर मित्रांनो, असे shivaji महाराजांची दूरदृष्टी पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याला याच्यातून दिसून येतो. गंगासागर तलाव. 6 जून 1674 रोजी chhatrapati shivaji महाराजांचा राज्याभिषेक होणार होता. त्यासाठी काशीचे गागाभट्ट यांनी 7 नदी आणि 7 समुद्राचे पाणी आणले आणि राहिलेले पाणी याच तलावात टाकले. कितीही दुष्काळ पडला तरी तो अजिबात आटत नाही. आणि याच्याच साईडला आपल्याला 7 मजल्याचे मनोरे पाहायला भेटतात.
त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतो होळीचा माळ. येथे शिमग्याच्या दिवशी सर्वात मोठी होळी पेटवली जाई आणि स्वतः shivaji maharaj होळीमध्ये एक नारळ टाकत आणि जो कोणी तो पेटत्या होळीतून नारळ बाहेर काढत त्यांना स्वतः chhatrapati shivaji maharaj हातातील 1.25 किलोचं सोन्याचं कडं बक्षीस म्हणून देत. तेथून आपण थोडं पुढं आलं की आपल्याला शिवकालीन बाजारपेठ पाहायला भेटते. आता तुम्ही म्हणाल की याची उंची तर खूपच मोठी आहे, पण मित्रांनो पूर्वीच्या काळी बाजार हा घोड्यावरून किंवा बायका पालखीमध्ये बसून करत असत आणि जे चालत करत त्यांना या पायऱ्याच्या मार्गातून बाजार करावा लागत. आणि रोज महाराज जगदीश्वराचं दर्शन घेण्यासाठी नियमित सकाळ आणि संध्याकाळ याच बाजारपेठामधून जात असत.
म्हणजे आता बाजारपेठ पाहिलेली आहे आणि याच्या पुढेच म्हणजे आता आपल्याला टकमक टोक आणि जगदीश्वराचं मंदिर आणि अजून आपल्याला chhatrapati shivaji महाराजांची समाधी पण आपल्याला पाहायला भेटणार.
त्यानंतर आपल्याला पुढे टकमक टोक पाहायला भेटतं. टकमक टोक म्हणजे जे स्वराज्याचे गद्दार किंवा स्वराज्याशी गद्दारी करत होते त्यांना या टकमक टोकावरून ढकलून देत जाई. अशा भयानक शिक्षा असल्यामुळे कोणाचीही हिंमत स्वराज्याविरोधात उभा राहायची होत नव्हती. ते झाल्यानंतर आपण पुढे जगदीश्वराचं मंदिर पाहायला जातो. मित्रांनो, रायगडाचं बांधकाम चालू असतानाच हिरोजी इंदुलकर यांनी जगदीश्वराचं मंदिर खूप छान बांधलेलं होतं. या मंदिराची रचना बाहेरून पाहिले तर आपल्याला मस्जिदीसारखी वाटते, कारण शत्रूने दूरवरून जर पाहिले तर त्याला वाटावे की ही मस्जिद आहे, पण आतमध्ये जगदीश्वराचं श्री शंकराचे पिंड स्वतः chhatrapati shivaji महाराजांनी बसवलेले आहे. मित्रांनो, 14 वर्ष मेहनत करून हिरोजी इंदुलकर यांनी हा रायगड बांधला, पण कशाची न आशा ठेवता फक्त एका पायरीवर नाव टाकण्याची विनंती केली. त्यामुळे आपल्याला जगदीश्वराच्या मंदिराजवळच पहिल्या पायरीवरती मोडी लिपीमध्ये आपल्याला अक्षरं पाहायला भेटतात. त्यावरती लिहिलेलं आहे की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. ते झाल्यानंतर आपण आता जात आहोत समाधीस्थळाकडे. 3 एप्रिल 1680ला राजांचा देहांत झाला. त्यांनी राजदरबारच्या पाठीमागे राजवाडा आहे तिथे त्यांचा देह ठेवला. त्यानंतर जगदीश्वराच्या मंदिराशेजारी राजांची समाधी आहे. इथं आल्यानंतर कोणीही घोषणा देत नाही आणि कोणी देऊ नये, कारण की राजे हे समाधी अवस्थेत असतात. समाधीकडे पाहून किंवा तिथल्या भिंतींना स्पर्श करून अनुभवून एक वेगळाच सहवास होतो. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी येऊन रायगड पहा. रायगड आपल्याला जिवंत उदाहरण देतो आणि तिथल्या वास्तूंना स्पर्श केल्यानंतर आपल्याला महाराजांची जी काही आशीर्वाद, प्रेरणा ती या रायगडातून आपल्याला पाहायला भेटते.
मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पाठीमागचा भाग जर पाहिला तर तिथेही बाजारपेठ होती आणि या बाजारपेठेमध्ये घोडे बांधण्यासाठी सुविधा होती. विचार करा, एवढा मोठा हा रायगड होता. त्याच्या पुढे आपल्याला सह्याद्रीच्या पर्वतरांगा पाहायला भेटतात आणि अजून विशेष भरपूर काही. पण मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवणार आहे की ज्याच्यामुळे हा रायगड उद्ध्वस्त झाला, तो डोंगर. मित्रांनो, हा पुढचा जो डोंगर दिसतोय ना, तर तिथूनच दुष्ट इंग्रजांनी या इमारतीवरती तोफांचा मारा केला आणि पहिल्यांदा हा दारुगोळा पूर्णपणे नष्ट करून टाकला. दारुगोळा नष्ट केल्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला.
पाहिल्याप्रमाणे की तिथे जे घोडे वगैरे सगळे बांधण्याचे म्हणजे ते हे होतं की त्यांना पाणी पिण्याची किंवा माणसांनाही पाणी पिण्याची सोय केलेली होती. त्यामुळे ह्या सगळ्या टाक्या बांधलेल्या होत्या, शक्यतो जनावरांसाठीच वापरत होते आणि याच्यातून पाणी काढून याच्यामध्ये टाकत होते आणि मग ते त्याच्यातून मग पाणी पित होते. तर असं एक वैशिष्ट्यपूर्ण आणि सगळ्या गोष्टी सोयीस्कर होतील असे ह्या रायगडावरती आहेत सर्व गोष्टी. तर मध्यभागून जर डायरेक्ट आपल्याला इकडं नगरखान्याकडे जायचं असेल ना, तर ही वाट आहे. पण पावसाळ्यामध्ये ह्या शक्यतो ह्या वाटेचा वापर करू नका, कारण की एवढी ही पाणी वगैरे असणार आहे ना, पूर्ण हा धबधब्याचा मार्ग आहे आणि ह्याच्या पाठीमागेच आपल्याला नगरखाना पाहायला भेटतो. हा पाठीमागे बहुतेक चोर दरवाजा किंवा ज्यावेळेस महाराज न सांगता काही हे असेल, युद्धनीती वगैरे असेल, तर ते या मार्गातून जात होते.
आणि शेवटी सांगायचं म्हणजे की ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना अटक झाली त्यावेळी रायगडामधून जाताना शत्रूने घेरा घातला होता, त्यावेळेस राजाराम महाराज याच मार्गातून बाहेर गेलेले होते.
मित्रांनो, हा आहे वाघ दरवाजा. या दरवाजातून आपण म्हणजे राजे बाहेर जात होते. हा जंगलातून पूर्णपणे एरिया आहे, त्यामुळे कोणाला त्याबद्दल जास्त माहिती नव्हती.
वाघ दरवाजामधून किंवा महादरवाजातून मधून आल्यानंतर आपल्याला वरती आल्याबरोबर पाहायला भेटतो नगारखाना. नगारखाना हा 52 फूट आहे. येथेच सनई चौघडे वाजवले जात असे. ज्यावेळेस इंग्रज येथे आलेले होते त्यावेळेस यांचीच म्हणजे रायगडाची ही कॉपी केली आणि गेटवे बांधला.
नगारखान्यातून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला राजदरबार आणि सिंहासन पाहायला भेटते. 6 जून 1674 साली राज्याभिषेक याच नगारखान्यामध्ये किंवा याच राजदरबारामध्ये झालेला होता. इथली एक विशेष गोष्ट आहे की नगारखान्याजवळून कितीही हळू आवाजात बोलले तरी सिंहासनापर्यंत ऐकू जाते. त्यानंतरच आपल्याला नगारखान्याच्या पाठीमागेच स्वतः chhatrapati shivaji महाराजांचा महल पाहायला भेटतो आणि महलाच्या पाठीमागेच आपल्याला राणीवसा पण पाहायला भेटतो. आणि या chhatrapati shivaji maharaj आणि राणीवसा याच्या मध्यभागी आपल्याला जे अष्टप्रधान मंडळ होतं त्यांचे सर्व वाडे पाहायला भेटतात. Raigad पाहणे आणि अनुभवणे यामध्ये खूप फरक आहे. त्यामुळे पाहण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी रायगडाला नक्की या. अजून आपल्याला बरीच माहिती घ्यायची आहे, ती माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत. कारण माझ्या राजाचा इतिहास एका दिवसामध्ये मांडणे हे अजिबात शक्य नाही आणि ते शक्य होणारही नाही.